नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. लोकसभेच्या शेवटच्या टप्प्याचं मतदान आज पार पडत आहे. बीड लोकसभेसाठी उत्स्फूर्तपणे मतदान चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेल्या बीड लोकसभेमध्ये बजरंग बाप्पा सोनवणे विरुद्ध पंकजाताई मुंडे अशी थेट लढत होत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मूळ गावे म्हणजेच मातोरी, जिल्हा बीड या ठिकाणी संध्याकाळी सात वाजलेले आहेत, तरी सुद्धा मतदार रांगा लावून मतदान करत आहेत आणि हे मतदान संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालेल असे आमच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. सध्या सात वाजेपर्यंत बहात्तर टक्के मतदान झालेले असून आमचे बीड जिल्हा प्रतिनिधी अशोक जरांगे पाटील हे त्या ठिकाणी मतदानावरती लक्ष ठेवून आहेत. मित्रांनो, आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या बीड जिल्ह्यातील मातोरी या गावी विक्रमी पद्धतीने मतदान चालू आहे आणि हे मतदान संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालेल असं सांगण्यात येत आहे व संपूर्ण महाराष्ट्राचे सुद्धा या लढतीकडे लक्ष लागून आहे. भाजपकडून पंकजाताई मुंडे विरुद्ध महाविकास आघाडीकडून बजरंग बाप्पा सोनवणे अशी थेट लढत होत आहे व या मतदानासाठी मतदार सुद्धा तेवढ्याच उत्स्फूर्तपणे मतदान करत आहेत व मराठा आरक्षणाचा व मराठा क्रांती मोर्चाचा सुद्धा या मतदानावरती परिणाम होईल अशी चर्चा लोकांमधून होत आहे.